Maharastra Satyshodhak news.
आसेम आयोजित सामूहिक विवाह सोहळा सावदा येथे संपन्न. 8 जोडपे विवाहबद्ध. सविस्तर असे की सावदा तालुका रावेर येथील कोचूर रोडवरील नगरपालिकेच्या सभागृहात दिनांक 19 मे रोजी आसेम आदिवासी सेवा मंडळ संचलित 27व्या तडवी भिल्ल समाज सामूहिक विवाह सोहळ्यात 8 जोडप्यांची रेशीमगाठ बांधली गेली. यावेळी व्यासपीठावर राजकीय, सामाजिक सर्व मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी समाजातील 8 वधूवरांचे विवाह मौलवीकडून लावण्यात आले. वधूवर यांना गनी बिस्मिल्ला सर यांच्यातर्फे 5 संसार उपयोगी भांडी तर नाशिक येथील उद्योजक आझाद हैदर तडवी यांच्याकडून डिनर सेट भेट देण्यात आले. तडवी भिल समाजाचा हा आदर्श विवाह सोहळा असून आतापर्यंत 1817 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. अशा सामाजिक उपक्रमाबद्दल मान्यवरांनी आदिवासी सेवा मंडळाचे व पदाधिकारी यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. हा सामूहिक विवाह सोहळा सलग 27 वर्षापासून अखंडितपणे सुरू आहे. हा समाजाचा आसेमप्रती असलेला प्रेम असल्याचे प्रतिपादन आसेमचे संस्थापक अध्यक्ष राजू बिराम तडवी यांनी बोलताना सांगितले. यावेळी सामूहिक विवाह सोहळ्याचे समापन समयी आसेम आदिवासी सेवा मंडळाचे पदाधिकारी यांनी आदिवासी क्रांतिकारक तंट्यामामा भील, जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमा डोक्यावर घेत आदिवासी गीतांवर सर्व आसीम परिवाराने नृत्य केले. तसेच आसेम परिवार संघटना पदाधिकारी यांनी या कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Maharashtra Satyashodhak news, Kamalakar Mali.